3 एप्रिलच्या रात्री एका समाजकंटकानं इंस्टाग्रामवर केलेल्या वादग्रस्त पोस्टमुळे एका समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या. याचे तीव्र पडसाद उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत उमटले. मात्र पोलीस यंत्रणेनं संयमाची भूमिका घेत लागलीच संबंधितांवर कारवाई केली आणि हा वाद लागलीच निवळला. परंतु हाच मुद्दा नव्यानं उपस्थित करून आमदार देवयानी फरांदे यांच्यासारख्या उच्चशिक्षित लोकप्रतिनिधींनी वळण देण्याचा प्रयत्न चालवलाय.
ती सामाजिक सद्भावना ह्याला छेद देणारी घटना होती. अचानक एका समुदायातील लोक हजारोंच्या संख्येने रस्त्यावरती उतरले. त्यांच्या हातामध्ये शस्त्र होती. पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्या, पॅलेस्टाईनच्या घोषणा दिल्या गेल्या, सर कलम से काट देंगे अशा घोषणा दिल्या गेल्या.
उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्या दिवशी जमावानं पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा दिल्याचा दावा आमदार फरांदे यांनी केल्यानं हे प्रकरण चिघळत ठेवून त्याचे राजकीय इप्सित साधण्याचा प्रयत्न चालविल्याची चर्चा राजकीय सामाजिक वर्तुळात व्यक्त होत आहे. वास्तविक आमदार देवयानी फरांदे ज्या नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात तो बहुतांशी मुस्लिम बहुल भाग आहे. एकूणच फरांदे यांना दुसऱ्यांदा विधानसभेत पाठविण्यासाठी मुस्लिम बांधवांचे मोठे योगदान आहे, हे वास्तव नाकारता येणार नाही. तरीही उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या घटनेचे अवास्तव भांडवल करून आमदार देवयानी फरांदे समाजात उभी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा प्रतिक्रिया समाजातील मान्यवरांनी व्यक्त केल्या आहेत.
शांततेनं हे केलं, आंदोलन केलं, त्यांनी केस दाखल करायला लावली, संबंधितांना अटक करायला लावलं. काय चुकलं? संबंधितांना अटक करा म्हणून सांगितलं, परंतु आज कुणीतरी नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात म्हणले का मुस्लिम समाजाच्या लोकांनी या ठिकाणी पाकिस्तानचे नारे नाही. अरे बडी भाभी झूठ बोलती है. मी या जुन्या राष्ट्रामध्ये जन्म घेतलेला आहे. कुठल्याही आमच्या या मुस्लिम बांधवांना देशाबद्दल प्रेम आहे, पाकिस्तानबद्दल प्रेम नाही. हा जन्म या शहरामध्ये जन्म घेणारा गजानन शिलार.
येत्या 3 एप्रिलला व्हायरल झालेली क्लिप एका समाजाची भावना दुखल्या गेलेली होती. त्या हिशोबाने त्या समाजाने उपनगर भागामध्ये आणि द्वारका भागामध्ये आंदोलन केलं आणि एकदम शांततेने केलं. आंदोलन केल्यानंतर काही राजकीय लोक त्याला एक वेगळं वळण देत आहे का तिथं पाकिस्तानचे काही घोषणा दिल्या गेल्या. पण मी स्वतः द्वारकावरती होतो, पोलीस डिपार्टमेंट होता, अशी काही घटना झालेली नाही. पाकिस्तानच्या नावाने काही कोणी घोषणा दिलेली नाही आहे. मी आज 30 वर्षापासून शिवसेनेचं काम करतोय आणि हिंदू मुस्लिम एकत्र येऊन आम्ही सगळे काम करतो. असं काही झालेलं नाही. मला एवढंच सांगायचं आहे की जबाबदार राजकीय लोकांनी याच्यामध्ये भाग घेऊ नये आणि समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं काही काम व्हायला नाही पाहिजे, एवढं सांग.
तो मैं देवयानी फरांदे मैडम से कहना चाहता हूँ कि आप बताइए कि किधर हमने नौजवानों ने गलत नारे मारे, पाकिस्तान के नारे मारे, ऐसा आपने पत्रकार परिषद लेके बताया गया क्या आपने पाकिस्तान के नारे मारे गए। लेकिन मैं हमारी देवयानी फरांदे से गुजारिश करता हूँ कि आप दो गुटों में तेड़ निर्माण करने का आप कोशिश कर रहे हैं, क्योंकि ऐसा कभी कराया नहीं गया। आप 10 साल से हमारी आमदार है, हमारे मध्य के आमदार है, 10 साल से उसमें हमारे मुस्लिम समाज के भी 15% वोट आते हैं आपको। लेकिन आपने जो यहाँ पर जो पत्रकार परिषद लेके जो घोषणा की वो गलत करी, इसने आपने तुरंत राजीनामा देने को मांगता, क्योंकि ये सब झूठ है। अगर सही है तो उसके पुरावे बताना।
3 अप्रैल को जब रमज़ान का महीना था और उपनगर हद में या एरिया में जो रात में 4 बजे तक जो मुस्लिम समाज के खिलाफ में जो भी एक पोस्ट वायरल हुई थी, तो उसको लेकर देवयानी फरांदे मैडम जो अभी मध्य से आमदार है और खासकर मुस्लिम वोटिंग पर वो जीत कर आती है, तो उन्होंने एक स्टेटमेंट दिया है कि वहां पर पाकिस्तान के नारे लगाए गए। लेकिन जहां तक जितने न्यूज़ वाले थे या जितना सोशल मीडिया पे वायरल हुआ, वहां पर कहीं भी ऐसा प्रूफ नहीं है। और मैं मैडम से ये कहना चाहूंगी कि शाह निशा, आप मतलब एक जिम्मेदार व्यक्ति हो और आप इस तरह से मुंह उठाकर अगर कुछ भी बोलोगे और अगर आप ये सोच रहे हो कि दोनों समाज में झगड़ा लगाकर हिंदू वोटिंग अगर अपनी तरफ करना चाहते हो, तो ये हम लोग भी होने नहीं देंगे, क्योंकि हम लोगों को भी सब समाज को लेकर चलना है। और अगर एक जिम्मेदार व्यक्ति जिसको मतलब कम से कम मध्य से 1,20,000 के करीब की वोटिंग है हमारी, और इन वोटों पे जीत कर आने के बाद में मैडम ने कभी एनआरसी हो गया, हिजाब हो गया, इसके ऊपर कभी इन्होंने हमारी तरफ से नहीं बोला है। तो मैं मैडम से डायरेक्ट यही बोलना चाहूंगी कि आप आमदार के क्या, आज आप नगर पालिका लड़ने के भी लायक नहीं हो, तो आप हम मुस्लिम समाज जो है आपका निषेध करता है और आप जल्द से जल्द इस्तीफा दो या हम लोग पूरा आपका बायकॉट करते हुए।
ह्या राज्याने, या देशानं जातीयवादाचे अनेक चटके सहन केलेत. बदलत्या परिस्थितीत सामाजिक दरी निर्माण होऊन जातीय कलह निर्माण व्हावे या गोष्टी परवडण्याजोग्या नाहीत. लोकसभा निवडणुकीचे वातावरण असताना सर्वत्र शांतता नांदत आहे. अशा परिस्थितीमध्ये देवयानी फरांदे यांनी जातीय तेढ निर्माण होईल यासाठी स्वतः कारणीभूत होऊ नये हीच भावना समाजातून व्यक्त होत आहे. या निमित्तानं सोशल मीडियावर त्याचे तीव्र पडसाद उमटलेत. जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून सामाजिक शांतता प्रस्थापित करण्याची आमदार देवयानी फरांदे यांची जबाबदारी आहे. जनता आता सुज्ञ झाली आहे. तेच पारंपरिक वाद, भानगडी, वृथा कल्पना कवटाळून बसणे यात समाजाचे आणि स्वतःचे अहित आहे, याच्या जाणीवा ठेवण्याची नितांत गरज आहे.
Disha News bureau, Nashik.